नमस्कार, mass इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत. सेलू नगर परिषदेला कंत्राटदाराने लावलाय चुना. सेलू नगर परिषदेचा गलथान कारभार उघड. सेलूतील मुख्य रस्त्यांचे खड्डे विझवण्याचे फंड गेले कुठे? सेलू येथील जिंतूर नाका, दर्गा road, bus stand road व इतर ठिकाणच्या रस्त्यांचे डांबर खाल्ले कोणी? सेलू नगर परिषदेचा डांबरीकरणाचा लाखोंचा फंड कोणाच्या घशात? सेलू येथील मुख्य रस्त्यांचे खड्डे विझवणाऱ्या कर्तव्य दक्ष कंत्राटदाराला खतपाणी कोणाचे? सेलूतील जनतेसाठी मूलभूत सुविधा गरजा पुरवण्याकरता आलेल्या फंडामध्ये कोण कोण भागीदार? सेलू येथील मुख्य रस्त्यांचे डांबरीकरणाचे फंड लाखोंचे, काम मात्र हजारोंचे. सेलूतील फसव्या कंत्राटदाराचे आका कोण? सेलूतील नगर परिषदेच्या खड्डेमुक्त करण्याच्या नावाने आलेल्या फंडामध्ये कोणाकोणाची टक्केवारी? सेलू येथील रस्त्यांच्या डांबरीकरणाच्या नावाने चुना लावणाऱ्या फसव्या कंत्राटदारावर कारवाई होणार का? सेलूतील रस्त्यांचे डांबर गायब करणाऱ्या व अभूतपूर्व कामगिरी करणाऱ्या कर्तव्य दक्ष कंत्राटदाराला परभणीच्या पालकमंत्री पारितोषिक व प्रमाणपत्र देणार का? जनता पूछ रही है सवाल, कौन है जिम्मेदार? mass इंडिया न्यूजवर चालणाऱ्या बातम्या आवडल्यास आमच्या mass इंडिया न्यूजला यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करा.